तूप, गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
इराणचा इस्रायलवर पलटवार. तेल अवीवसह इस्रायलमधील बड्या शहरांवर इराणचा लॉंग रेंज क्षेपणास्त्रांचा मारा. अनेक भागात इस्रायली नागरिक जखमी झाल्याची माहिती. ahmedabad विमान दुर्घटनेनंतर डीजीसीएचा मोठा निर्णय. बोईंगच्या 787 विमानांच्या सुरक्षा तपासणीचे आदेश. डीएनए चाचणीनंतर मृतदेह नातेवाईकांना सोपवण्यास सुरुवात. अनेक मृतदेह पूर्णतः जळल्यानं ओळख पटवण्यात अडचणी. आतापर्यंत 8 मृतदेह सोपवल्याची माहिती. ahmedabad विमानाच्या अपघाताचं कारण लवकरच समजणार. अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स शोधण्यात यश. फॉरेन्सिक विभागानं ताब्यात घेतला अपघातग्रस्त विमानाचा डीव्हीआर. अपघातावेळी विमानातील सीसीटीव्हीनं रेकॉर्ड केलेली दृश्य हस्तगत करण्याचा प्रयत्न. पाऊस आल्यावर ठरवू छत्री घ्यायची की रेनकोट. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रश्नावर सुप्रिया सुळेंचं अतिशय सूचक विधान. आमदार बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 7वा दिवस. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन मागण्यांसंदर्भात निर्णय घेऊ. भेटीनंतर बावनकुळेंचं आश्वासन. आज उपोषणाबाबत निर्णय घेणार. उद्धव ठाकरेंनी बोलावल्यास आपण भेटायला जाऊ. मंत्री संजय शिरसाट यांचं सूचक वक्तव्य. आदित्य ठाकरेंना भविष्यात चांगला नेता होण्याच्या शुभेच्छा. शिरसाटांचा टोला. मुंबईच्या विक्रोळीतील एलबीएस मार्ग ते पूर्व द्रुतगती मार्गाला जोडणारा पूल आज सुरू होणार. नागरिकांना वाहतूक कोंडीपासून दिलासा मिळणार. मुंबईसह राज्यभरात आज मुसळधार पावसाची शक्यता. रायगडला पावसाचा रेड अलर्ट, तर पुण्यात काही भागात दमदार पावसाची हजेरी. ऑरेंज अलर्ट जारी. गेल्या वर्षी 20 हजारांचा अर्थसहाय्य देणाऱ्या सरकारकडून यंदा वारीसाठी कोणताही निधी नाही. निवडणुकीपूर्वी निधी जाहीर करणारे यंदा शांत का? वारकऱ्यांचा संतप्त सवाल. टेस्ट चॅम्पियन होण्यासाठी दक्षिण आफ्रिकेला फक्त 69 धावांची गरज. 282 धावांचं आव्हान गाठताना दिवसअखेर 2 बाद 213 धावा. मर्कराम 102 तर कॅप्टन बवुमा 65 धावांवर नाबाद.
Headlines brought to you by Chitale Bandhu.